नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेकडा खाण्याचे फायदे बघणार आहोत. पावसाळा सुरू झाला की मांसाहारी लोकांच्या आहारात मटण, चिकन, मासे, अंडी यासोबतच एक खास पदार्थ समाविष्ट होतो, तो म्हणजे खेकडे. मांसाहारी लोक आहारात खेकडा सूप, खेकडा करी, सलाड आणि स्टार्टर्स अशा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ समाविष्ट करतात. खेकड्यांमधून minerals, omega 3 fatty acids, vitamins यासोबतच उच्च प्रतीच्या प्रोटीनचा शरीराला पुरवठा होतो. मग आहारात या चवदार पदार्थाचा समावेश करण्याचे फायदे जाणून घेऊया. नंबर 1, मधुमेह असणाऱ्या लोकांनी खेकडे खाणे खूप फायदेशीर आहे. खेकड्यांमध्ये उच्च प्रतीचं क्रोमियम असतं. यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहण्यास मदत होते. खेकड्यातील मांसल भागांमध्ये कार्बोहायड्रेट्स कमी असतं, त्यामुळे मधुमेहग्रस्त मांसाहारींसाठी खेकडा हा एक उत्तम पर्याय आहे. 2. तुम्ही जर का तुमच्या आहारात 8-15 दिवसातून एकदा खेकड्याचा समावेश केला तर तुम्हाला हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होऊ शकतो. खेकड्यांमधून ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा मुबलक पुरवठा होतो. यात कमीत कमी सॅच्युरेटेड फॅट्स असल्यामुळे रक्तातील घातक कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यास मदत होते. यात आढळणाऱ्या नायसिन आणि क्रोमियममुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात राहते. 3. खेकड्यात असलेला पोटॅशियम घटक शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सचे संतुलन राखण्यास मदत करतात. त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, कारण पोटॅशियम हा घटक रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास प्रमुख भूमिका बजावतो. 4. खेकडे खाल्ल्याने रक्तपेशींच्या निर्मितीचं कार्य सुधारतं. रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या व्हिटॅमिन B12चा खेकड्यात मुबलक साठा असतो. यामुळे अनिमिया होण्याचा धोका देखील कमी होण्यास मदत होते. 5. खेकडे खायला चविष्ट असले तरीही यात कॅलरी अधिक प्रमाणात नसल्याने तुम्ही बिनधास्तपणे खेकड्याचा आहारात समावेश करू शकता. यामुळे तुमचं वजन कमी होण्यास देखील मदत होऊ शकते. 6. खेकड्यात सेलेनियम या अँटीऑक्सिडंटचा पुरवठा अधिक असतो. शरीरात मिनरल्सच्या कमतरतेमुळे सांधेदुखीचा त्रास वाढतो, म्हणूनच आहारात खेकड्यांचा समावेश करावा. याच्या सेवनाने अँटीऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होण्यास मदत होते, जे सांधेदुखी कमी करण्यास मदत करते.
7. खेकड्यांमध्ये उष्णता वाढवण्याचे घटक असतात, त्यामुळे शरीरात उष्णता वाढते. जर तुम्हाला सर्दी झाली असेल किंवा कफ झाला असेल अशावेळी तुम्ही खेकड्याचे कालवण किंवा खेकड्याचे सूप प्यायला हवे. खेकड्याचे कालवण प्यायल्यामुळे सुकलेली सर्दी मोकळी होण्यास मदत मिळते. त्यामुळे अगदी हमखास सर्दी घालवण्यासाठी तुम्ही खेकड्याचे सूप प्यायला हवे. खेकडा हा एक एनर्जीचा भंडार आहे. खेकड्याचे सेवन केल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत मिळते. खेकड्याचे मांस खाल्ल्यामुळे तोंडाला चव येते. अनेकदा आजारी असल्यावर किंवा तोंडाची चव गेली असेल तर खेकडा खाल्ल्यामुळे तोंडाला चव येते. असे अनेक खेकडे खाण्याचे फायदे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. धन्यवाद.